रुपाली चाकणकर यांना या सरकारनं सुपारी देऊन आणि पुढे करून स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी काही पावलं उचलायला पाहिजे होती, न्यायाची पावलं उचलायला पाहिजे होती, परंतु लोहा लोहे को काटता है याप्रमाणे त्यांनी न्यायाची भूमिका आजपर्यंत घेतली नाही आणि आमच्या लेकीच्या आबरूचे धिंडवडे काढण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. रुपाली चाकणकरांना जेवढी सुपारी वाजवायचं काम दिलं त्यांनी ते सुपारी वाजवायचं काम चोखपणे केलं. आमच्या लेकीच्या चारित्र्यावरती संशय घेता आणि एका बाजूला तुम्ही न्यायाधीश बनता. ज्या ज्या वेळेस तुम्हाला अशा कुठल्याही प्रकरणामध्ये बाईट द्यायची विनंती केली जाते त्यावेळेस तपासीय आणि न्यायालयीन गोष्टीमध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, आम्ही बोलणार नाही असं म्हणता. आणि इथं तुम्हाला कुणी अधिकार दिला की तपासामधल्या गोष्टी तुम्ही बाहेर सांगता आणि स्वतःच न्यायाधीश होता आणि आमच्या लेकीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवता. त्यामुळे हे प्रकरण फक्त आत्महत्याचं नाही, खुनाचं नाही, तर हे प्रकरण समस्त महिला जातीचा विनयभंग करणारं प्रकरण आहे. त्यामुळे परवा दिवशी जो वडवणीमध्ये मोर्चा झाला, प्रशासनाला वाटलं असेल की संबंधित मोर्चा झाल्यानंतर ही ग्रामस्थ थांबतील, शांत होतील आणि वेळ काढू कल्पना करू, टाइम बाय करू आणि हे प्रकरणही शांत होईल असं तुम्हाला वाटत असेल तर ही कवडगावची जनता आणि न्याय मागण्यासाठी पेटून उठलेली तरुण पोरं एवढी दूधखोळी नाही आहेत. त्यामुळं तुम्ही वेळीच जागे व्हा. तुम्हाला अशा छोट्या छोट्या घटना वाटत असतील, ही घटना तुम्हाला छोटी वाटत असेल, पण अशाच घटनेचं रूपांतर नेपाळ सारख्या सत्तांतरामध्ये आणि नेपाळ सारख्या उठावामध्ये जर झालं तर आश्चर्य वाटू देऊ नका. तुम्हाला कायम गुलवागुलवीचे स्वभाव आणि सवय लागलेली आहे. त्यामुळं प्रशासनाला आमची विनंती आहे की पुढील अनुचित प्रकार घडण्याआधी तुम्ही.
हा. बाडी.